या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात S K nine Yeola news. येवल्यात हर्षवर्धन सपकाळ यांच्या पुतळ्याचे दहन करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेल्या वक्तव्याचा येवल्यात निषेध व्यक्त करण्यात आला. येवल्यातील सकल हिंदू समाजाच्या वतीने हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ हर्षवर्धन सपकाळ यांचा पुतळा दहन करत जोडे मारो आंदोलन यावेळी करण्यात आले. यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही देण्यात आली. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
हर्षवर्धन सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ, हर्षवर्धन सपकाळ. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती टिपू सुलतानला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष पाहिलं पाहिजे असा काँग्रेसचा नेता हर्षवर्धन सपकाळ म्हणाला. तो का म्हणाला? कारण मालेगावमधली एक महापौर आहे, तिने तिच्या पाठीमागे टिपू सुलतानचा फोटो लावला. निदान आम्हाला माहिती आहे ते आमच्या महाराजांना मानत नाही, निदान ज्यांनी संविधान लिहिलंय त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तरी फोटो तिने पाठीमागे लावायला पाहिजे होता. तोच पुळका या हर्षवर्धन सपकाळला आला तर यांनी आमच्या महाराजांचा खूप मोठा अपमान केला आणि हा अपमान आम्ही कदापि सहन करू शकत नाही. सकल हिंदू समाज आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि आत्ता तर फक्त या हर्षवर्धन सपकाळचा पुतळा जाळला जाळलेला आहे. जर त्याच्यावर लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई केली नाही तर आम्ही त्याला सुद्धा जाळायला कमी करणार नाही. जय भवानी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.